माका सांग, तू आपल्याबद्दल मनावर घेणारस की नाही?
आता काय झालं?
अरे तू आपल्याबद्दल तुझ्या घराकडे सांगतलो की नाही?
सांगतो ग, घाई काय आहे, थोडा टाइम दे.
हम्म तू टाइम घेत राव, तिकडे माझी हाऊस माझा लगीन लावूक निघाली या. एका वधूवर सूचक मंडळात नाव घातल्या ना माझा.
काय मस्करी करतेस?
हम्म, मस्करी वाटता तुका? कोकण वधूवर नावाचो एक ऍप असा, त्याच्यावर ना माझ्या मावशीच्या चेडवाचं लगीन झाला. आता माझी हाऊस चान्सातच पडली, माझं लगीन लावूक निघाली या. आणि तो ऍप मुलींसाठी फ्री असा ना, घातलं नाव माझा. आता रोज नवीन स्थळा येतो, काय सांगू मी ते का?
ए भाई, कुठेतरी तुझी फसवणूक होईल.
तू काय तू नाही चुनो लाव. तो ऍप हंड्रेड पर्सेंट ट्रस्टेड आहे आणि गव्हर्नमेंटने I D verify केली आहेत ना, तेच त्याच्यावरती असत, कळला? त्यामुळे फसवणूक होऊचो काय प्रश्नच येणार नाही.
ठीक आहे, तू तुझं करून घे लग्न. मी पण बघतो त्या ॲपवरती कोणतरी कोकणी मुलगी माझ्यासाठी.
तुझ्या माई.
आणि हो, जर तुम्ही सुद्धा लग्नासाठी इच्छुक असाल तर काळजी करू नका, कारण याच कंपनीचे कोकण वधूवर ॲपसोबत इतर समाजाचे देखील मॅट्रिमोनी ॲप आहेत. त्यावर जाऊन तुम्ही मनपसंत स्थळे पाहू शकता.